आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षण विभागातल्या विविध प्रश्नांच्या संदर्भातला आहे. माननीय प्रधान सचिवांनी दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीसला शिक्षण विभागाची एक महत्त्वाची बैठक घेतली होती. त्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी एक ऑनलाईन व्ही सी घेतली होती. त्या ऑनलाईन बैठकीचं इतिवृत्त आज आपण जाणून घेणार आहोत. या आभासी बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली होती. उदाहरणार्थ अपार I D, को एज्युकेशन हा एक महत्त्वाचा विषय आहे, संच मान्यता, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन, शालार्थ I D, बिंदू नामावली आणि शिक्षक भरती, त्यासोबतच पॅटचे गुण नोंद करणं आणि एक शिक्षकी शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांची तपासणी अशाही विविध विषयांचा समावेश या व्ही सीमध्ये होता. या सगळ्या संदर्भात नेमकं पत्र काय आहे, कोणत्या प्रकारची कार्यवाही करायची आहे ते आज आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीचे काही विषय आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे सात कलमी कृती कार्यक्रम आणि माननीय मंत्री शालेय शिक्षण यांचा दहा कलमी कृती कार्यक्रम या संदर्भात विभागातील सर्व माननीय शिक्षणाधिकारी यांचा आढावा या ठिकाणी घेण्यात आला होता. त्यानंतर आहे विद्यार्थ्यांचा अपार I D या संदर्भाची कार्यवाही काय ते लक्षात घ्या. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या बैठकीत शंभर टक्के विद्यार्थ्यांचे अपार I D दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पूर्वी जनरेट करून घेण्याबाबतच्या सूचना आहेत. त्या त्याचप्रमाणे आपल्या अधीनस्थ संगणक प्रोग्रॅमर व डाटा एंट्री ऑपरेटर, केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांना शाळानिहाय जबाबदारी निश्चित करून द्यावी. तसेच शिक्षणाधिकारी दररोज अपार I D generation बाबतचा आढावा घ्यावा. आधार व्हॅलिडेशन करायचे आहे, त्या अनुषंगाने सर्वांनी कार्यवाही करावी. प्राथमिक व माध्यमिक शाळा वेगवेगळ्या करून प्रोग्रामर यांच्याकडून शाळानिहाय, तालुकानिहाय याद्या तयार कराव्यात. केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांना याबाबत अवगत करावे. त्यानंतर आहे पॅट नोंदणी, पॅट चाचणी गुण पोर्टलवर नोंदविणे.
या संदर्भात काय कार्यवाही करायची आहे, त्याचा कालावधी काय आहे हे आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर येतो शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम. पुढे आहे जिओ टॅगिंग, झिरो एनरोलमेंट आणि त्यानंतरचा सहावा मुद्दा आहे तो अनधिकृत शाळेच्या संदर्भातला. सातवा मुद्दा आहे तो एक शिक्षकी शाळा. गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून तालुका निहाय शून्य ते पाच किंवा शून्य ते दहा पटसंख्या असलेल्या शाळांची माहिती घ्यावी. तसेच दोन शिक्षक मान्य असताना एक शिक्षक कार्यरत राहणार नाही याबाबत देखील उपाययोजना करावी. या वाक्याचा योग्य तो सकारात्मक अर्थ आपण या ठिकाणी घेण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी कालखंड आहे दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद यांच्याकडे हे महत्त्वाचं काम असते आहे. त्यानंतर आठवा नववा मुद्दा सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. दहावा नंतर अकरावा मुद्दा हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आहे को एज्युकेशनच्या संदर्भातला. सर्व शाळा को एज्युकेशन स्वरूपाच्या होतील यासाठी आवश्यक ते नियोजन करावे. संस्थाचालक, शिक्षक, पालक यांना माहिती द्यावी. त्याबाबत आपल्या स्तरावरून प्रयत्न करण्यात यावे आणि यासाठी कालखंड आहे अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक हे याकडे लक्ष देणार आहेत. को एज्युकेशन हा एक महत्त्वाचा विषय या निमित्ताने आपल्यासमोर आलेला आहे. बारावा मुद्दा आहे तो संच मान्यतेच्या संदर्भातला. संच मान्यता कॅम्प घेण्यात आलेले असून यापुढे संच मान्यता माननीय शिक्षणाधिकारी यांची डिजिटल स्वाक्षरी असणे गरजेचे आहे. याबाबत प्रोग्रामर यांना सूचना द्याव्यात. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस व दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या सर्व शाळांच्या संच मान्यता पूर्ण करून घेण्याची जबाबदारी माननीय शिक्षणाधिकारी यांची असेल आणि यासाठीचा कालखंड आहे दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत आणि यासाठी माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक हे महत्त्वाचे असतील. पुढे आहे अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन. अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाबाबत कार्यवाही शासन निर्णयाप्रमाणे होत नसल्याकारणाने माननीय प्रधान सचिव यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. संच मान्यता सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस नुसार अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाबाबतची कार्यवाही तात्काळ पूर्ण करावी. अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे तो अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भातला आहे आणि या सगळ्या संदर्भात माननीय प्रधान सचिव यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केलेली आहे असं या इतिवृत्तात दिलेलं आहे. यासाठीचा कालखंड आहे तो एकतीस एक दोन हजार पंचवीस आणि माननीय शिक्षणाधिकारी याकडे लक्ष देतील.
शालार्थ आयडीच्या प्रस्तावाबाबत काय म्हणलं ते जाणून घेऊया. माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांनी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या समायोजन शंभर टक्के पूर्ण झाल्यानंतरच त्या संबंधित प्रमाणपत्रासह शालार्थ आयडीचे प्रस्ताव सादर करावे. अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन न करता प्रस्ताव सादर केल्यास सदरील प्रकरणी प्रशासकीय कार्यवाही माननीय आयुक्त शिक्षण यांच्याकडे प्रस्तावित करण्यात येईल. आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद सर्व या संदर्भातले जबाबदार अधिकारी आहेत. पुढे आहे के जी बी व्ही या संदर्भात वसतिगृह व शाळा या संदर्भाने वेगवेगळे आस्थापना कार्यान्वित करण्याबाबत आवश्यक ती उपाययोजना करण्यात यावी. पुढे महत्त्वाचा भाग आहे तो शिक्षक भरतीच्या संदर्भातला टीचर व्हॅकन्सी व बिंदू नामावली. सध्या राज्यामध्ये हा महत्त्वाचा भाग असून शिक्षक भरतीची नितांत आवश्यकता आहे आणि शिक्षक भरतीसाठी आवश्यकता आहे ती बिंदू नामावलीची. त्या संदर्भात काय म्हटलं तेही आपण या ठिकाणी जाणून घेऊया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीबाबत कार्यवाही सुरू झालेली आहे. शासन निर्णय दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस नुसार सर्व संस्थांची बिंदूनामावली प्रमाणित करून घ्यावी व पोर्टलवर भरती प्रक्रियेसाठी अपलोड करावी. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या भरती संदर्भाने कामकाज करावे. यापूर्वी दिलेल्या प्रपत्रामध्ये संस्थानिहाय बिंदूनामावलीमध्ये तपासणीबाबतची माहिती तात्काळ देण्यात यावी आणि हे काम अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांनी करणं अपेक्षित आहे. पुढचा जो भाग आहे तो सतरा आणि अठरा क्रमांकाचा, तोही आपण या ठिकाणी लक्षात घेऊ शकता. एकोणीसावा जो क्रमांक आहे तो आर टी ई पंचवीस टक्के ॲडमिशनच्या संदर्भातला आहे. विसावा विषय जो आहे तो परीक्षा पे चर्चा, एकविसावा आहे घर घर संविधान आणि बावीसावा जो विषय आहे तो कनिष्ठ महाविद्यालयाच्या संदर्भातला आहे. कनिष्ठ महाविद्यालय तपासणी अहवालासंदर्भात काय कार्यवाही अपेक्षित आहे आणि कालावधी काय तो आपण जाणून घेऊया. विभागातील शंभर टक्के महाविद्यालयांची तपासणी करण्याचं नियोजन यापूर्वी सर्व शिक्षणाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. तपासणी अहवाल दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत सादर करण्याच्या सूचना होत्या. तथापि अद्यापपर्यंत तपासणी अहवाल सादर करण्यात आलेले नाही. तपासणी केलेल्या क्रमवीचे अहवाल सादर करावे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तारीख आहे अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक आणि योजना जिल्हा परिषद हे या संदर्भात लक्ष देणार आहेत. असं हे अत्यंत महत्त्वाचं इतिवृत्त आपण या ठिकाणी जाणून घेतलं आहे. हे इतिवृत्तामध्ये विविध प्रकारच्या शिक्षण विभागातल्या ज्या काही समस्या आहेत, प्रश्न आहेत, त्या संदर्भातली कार्यवाही कोणी करायची, त्याचा कालखंड काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं असं पत्र आहे. या इतिवृत्तामध्ये अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रश्नांच्या अनुषंगाने चर्चाही करण्यात आली होती. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा सात कलमी कृती कार्यक्रम व माननीय मंत्री शालेय शिक्षण यांचा दहा कलमी कृती कार्यक्रम तसंच माननीय प्रधान सचिव यांची बैठक दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीसनुसार विविध विषयांच्या अनुषंगाने माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांनी दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी घेण्यात आलेल्या ऑनलाईन व्ही सीमधील निर्देशाप्रमाणे सोबतच्या इतिवृत्तातील मुद्द्यांचा अनुपालन अहवाल तात्काळ सादर करावा असं माननीय सहाय्यक संचालक विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. छत्रपती संभाजीनगरमधील हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.